नमस्कार, मी राम शिंदे आणि आपण पाहत आहात K S K social network channel, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयनामाई. मंडळी, बातमी आहे शैक्षणिक क्षेत्रातून स्वराज्य फाउंडेशनच्या विद्यार्थी दत्तक योजनेची. स्वराज्य फाउंडेशन ही एकशे पाच गाव समाजात तळागाळात जाऊन सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारी संस्था म्हणून अवघ्या काही वर्षात नावारूपाला आली व जनमानसात स्वराज्याची चर्चा होऊ लागली. स्वराज्य निराधार योजना, आरोग्य आणि गंभीर आजार यावर गरजूंना आर्थिक मदत, आपत्ती काळात लोकांच्या हाकेला मदत आणि मागच्या दोन वर्षापासून कोयना एज्युकेशन सोसायटी तळदेव या शाळेतील तब्बल पस्तीस ते चाळीस विद्यार्थी यांच्या शिक्षणाचा सर्व खर्च विद्यार्थी दत्तक योजना या योजनेतून करत शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी स्वराज्य फाउंडेशनच्या सर्व शिलेदार यांच्याकडून केली जात आहे. आणि या विद्यार्थी दत्तक योजनेचा धनादेश सुपूर्द करणे सोबत शालेय उपयोगी साहित्य वाटप चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी तळदेव या ठिकाणी स्वराज्य फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते तसेच एकशे पाच गाव समाजातील सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक आणि उद्योग क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संस्थेचे अध्यक्ष श्री किसन जाधव व संस्थेचे सचिव श्री डी के जाधव यांना सुपूर्द करण्यात आला. यावेळी उद्योजक अंकुशदादा मोरे, विठ्ठल शेठ धनावडे, संजयजी संगपाळ, राजेंद्र मोरे, संतोषजी संगपाळ, तळदेवचे विद्यमान सरपंच आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे शिक्षक बँकेचे संचालक श्री संजय संगपाळ वेंगळे व श्री सुनील जाधव सर सौंदरी यांनी केले. तर उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणात विद्यार्थी दत्तक योजनेसह स्वराज्य फाउंडेशनच्या कामाचे भरभरून कौतुक केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री किसन जाधव आणि सचिव श्री डी के जाधव यांनी देखील स्वराज्य फाउंडेशनच्या कामाबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. तर स्वराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष श्री संजय जाधव यांनी सर्वांचे आभार मानत येणाऱ्या काळात वृक्षारोपण आणि सामुदायिक विवाह सोहळा हे देखील उपक्रम संस्थेच्या वतीने घेतले जातील असेही जाहीर केले.